आज आमची एक मीटिंग झालेली आहे. सिनियर सिटीजन्स जे आहे त्यांच्याबद्दल आम्ही एक मेळावा इथे घेतला. त्या मेळाव्यामध्ये भरपूर मोठी संख्यामध्ये सिनियर सिटीजन्स आलेले आहे. त्यांची काही तक्रार असतील तर त्यासाठी आमचे सगळे अधिकारी आहे, त्यांच्याशी चर्चा होती आहे आणि त्यांचे जे जे तक्रार आहे त्याचे निवारण आणि ह्या विषयामध्ये जे 2007च्या जे ॲक्ट आहे सिनियर सिटीजन्सच्या, त्या ॲक्टची जे तरतूद आहे त्याप्रमाणे त्यांना न्याय मिळतोय की नाही ह्याच्याबद्दल चर्चा झाली. या मध्ये जे ॲडव्होकेट्स आहे, जे काम करतात, त्यांनीही प्रबोधन आज केलेलं आहे सिनियर सिटीजन्सच्या. तसेच जे SDOज आहे, ज्यांना पॉवर आहे या ॲक्टमध्ये काम करण्याची, तेही इथे बोलवण्यात आले होते. आमचे सगळे सिनियर अधिकारी आज इथे उपस्थित होते. चांगली चर्चा इथे झालेली आहे आणि आम्ही अजूनही सांगितलेलं आहे की आमच्या भरोसा सेलमध्ये जर सिनियर सिटीजन कोणी इच्छुक असतील तर ते येतील आणि ते तिथे बसू शकतात आणि जे सिनियर सिटीजन्सची तक्रार आहे ते ऐकू शकतील आणि आम्हाला सांगू शकतील की ह्या तक्रारमध्ये जर आपण कुठेतरी कमी पडतोय तर आपण इम्प्रूव्ह करू. धन्यवाद.
नेहमी आम्ही करतो आणि मला जवळपास एक वर्ष इथे होत आलेलं आहे आणि आम्ही वेगवेगळ्या विषयांवर काम केलेले आहे आणि करतो आहे. आणि हा जो विषय होता तर ते आमचा हेतू होता की एक वेळेस सगळ्यांशी आपण भेटू, परंतु इथे जास्त लोक बसू शकत नाही म्हणून छोटी संख्यामध्ये आपण आलेले आहे. परंतु आमचा हेतू चांगला आहे आणि याच्यासाठी आम्हाला असं वाटलं की आमची टीमने जे निर्णय घेतला की आपण जे याच्याशी निगडीत आहे, या विषयाशी जे निगडीत लोक आहेत त्यांनाही आपण बोलू. त्यामुळे आपण ॲडव्होकेट श्री गुप्ता आपले सोबत आहेत, जे फॅमिली कोर्टात फार मोठे प्रमाणात काम करून राहिलेले आहेत. तसेच आपले जे SDOज आहे या शहरामध्ये, आम्ही पाहतो, याच्या अगोदर आम्ही कधी असे पाहिलेलं नाही. प्रकरण येतात 2007 पासून मला वाटतं एक कायदा आहे आणि ह्या कायद्यामध्ये काय काय चालतो हे विषय गंभीर आहे. हे जे जे याच्यात कव्हर करण्यात आलेले आहे, परंतु त्याचा फायदा पोहोचत नव्हता असं होतं. परंतु इथं आल्यानंतर मी पाहतोय आपले इकडचे जे SDOज आहे आणि इतर जे संस्था याच्याशी निगडीत आहे फार ॲक्टिव्ह आहे. त्याबद्दल मी आपले ॲडव्होकेट गुप्ता साहेबांच्या आणि बागळे साहेबांच्या खूप खूप धन्यवाद करतो की आपण इंटरेस्ट घेत आहे आणि आपली जे सिनियर सिटीजन्स आहे ते वल्नरेबल आहे असा कायद्यामध्ये पण सांगण्यात आलेलं आहे. आणि कायद्यामध्ये जे तरतूद आहे ते तरतूद ही आपण जर सगळी वाचली तर त्याच्यात तुम्हाला कसे आपण सेफ ठेवू शकतोय, करू शकतोय, त्याच्यासाठी आमचे सगळे लोक काम करताय. ज्यावेळेस मी भरोसा सेलमध्ये गेलो होतो तिथे आणि त्याच्या अगोदरही आमची चर्चा झाली होती की तिथे सिनियर सिटीजन्स नाही आमच्यासोबत. ते आज जसे एक आपले सिनियर सिटीजन आहे, मला तुमच्याशी विनंती करायची आहे की अजून तुमच्याकडे जर वेळ असली, वेळ असतो, काढावा लागतो, मग तुम्ही वेळ काढा आणि आमचे भरोसा सेलला जा, 2-4 तास तिथे द्या आणि त्यांच्याशी बोला. जर कुठलेही सिनियर सिटीजन्सचे काय इश्यूज असतील तर तुम्ही त्यांच्याशी बोलू शकतात, समजू शकतात आणि आम्हाला सांगू शकतात, जेणेकरून आम्ही त्याच्यावर तातडीने काम करू शकू. भरोसा सेलमध्ये महिलां आणि मुलीसाठी आम्ही काम करतो आणि त्यासोबत आता सिनियर सिटीजन्सही तिथे आम्ही त्यांच्यासाठी काम करतो. आमची जी टीम इथे बसलेली आहे त्याचे जॉईंट CP साहेब आहेत, आमचे ॲडिशनल CPs आहे, DCPs आहे, PIs आहे. यांना आम्ही नेहमी सांगतो किंवा आम्ही डिसाईड केलेलं आहे की कुठल्याही प्रकारची कंप्लेंट आली तर त्याच्यात आपण पोचले पाहिजे त्या स्पॉटवर आणि जाणून ऐकलं पाहिजे आणि त्याचे नंतर त्याच्यात कसे समाधान होईल याच्यासाठी काम केले पाहिजे. याशिवाय आम्ही स्वतः आणि आमचे अधिकारी पण काही सिनियर सिटीजन्सचे घरी ही जाऊन त्यांना भेट देतात, त्यांना विचारतात की काय काय अडचण आहेत का, तुमचे काय सूचना आहेत का, काय सुझाव आहेत का, तर आम्हाला जरूर सांगा आणि आम्ही त्याच्यावर काम करू. हे असं आमच्या काम करण्याची पद्धत आहे आणि असं आम्ही काम करतो आहे. काही वेळेस तुम्ही वाचत असणार वर्तमानपत्रामध्ये किंवा मीडियामध्ये की पोलीस वेळेवर पोचले नाही किंवा पोलिसने असा नाही केला, तसा नाही केला, परंतु मी तुम्हाला सांगू शकतोय आणि प्रामाणिकपणे सांगतोय की आमची पोलीस तुमच्यासाठी आहे आणि तुमच्यासाठी काम करते आणि करत राहणार. तुमचे जे याचे तरतूद आहे त्याच्या मेंटेनन्स असो, वेलफेअर असो, प्रोटेक्शन असो, स्पीडी रिड्रेसल असो, ते सगळे मुद्दे आहेत ते आम्ही हे जे कायदा आहे त्याच्यात काम करतो. आणि 2-3 हेल्पलाईन्स आहे, मला माहीत नाही त्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना आहेत की नाही, माहिती आहेत की नाही. ते 3 हेल्पलाईन आहेत, त्याचे नंबर तुम्हाला पाठ राहिले पाहिजे. एक तो सर्वापेक्षा मोठा आणि जे इम्पॉर्टंट नंबर आहे तो आहे 112, 112. हा नॅशनल एमर्जन्सी नंबर आहे. त्याचे कुठलाही प्रकरण असला कुठलीही, जसं फायर असलो, मेडिकल हेल्प असली किंवा पोलिसांची हेल्प असली, कुठलाही असला तर तुम्ही 112ला जरूर सांगा. या शहरामध्ये 112च्या खूप सुंदर काम चालू आहे. तुम्ही 100 नंबर जर डायल केला तो पण 112वर जातो. मग मला तुम्हाला विनंती करायची आहे की तुम्ही 112 नंबरवर फोन करा कधीही काही अडचण असली तर. दुसरा एक नंबर आहे 14567. हा एक हेल्पलाईन नंबर आहे. 1, 4, 5, 6 आणि 7 म्हणजे हा एक हेल्पलाईन नंबर आहे. त्याशिवाय आपलं जे हेल्पेज इंडिया आहे, हेल्पेज इंडिया त्यांच्याही एक नंबर आहे, तो आहे 1800, म्हणजे 1800 180 1253. हे जे तीन नंबर आहे ना, ते तुम्ही नेहमी लक्ष ठेवा की कुठेतरी लिहून ठेवा. असे ज्यावेळेस तुम्ही फिरायला जातात, काही वेळेस एकटे जातात, त्यावेळेस तुमचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहे ना, ते तुमचे खिशीत राहिले पाहिजे. सिनियर सिटीजनचे जे कार्ड आहे तो कार्ड तुमचे सोबत पाहिजे. मला वाटतं सगळ्यांकडे असतील तो कार्ड. नसेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही कार्ड देतो आहे आणि ते तुम्ही कार्ड घेऊ शकतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला आमच्या सोबत रजिस्टर व्हावं लागेल. तुम्ही आमच्याकडे रजिस्टर व्हा आणि आम्ही तुम्हाला ते कार्ड देऊ. तर हे जे गोष्टी आहेत ते त्याच्या आपण पालन जर केला व्यवस्थितपणे तर त्याच्यात फायदा सगळ्यांना होणार आहे. आज आमच्या जे सगळे अधिकारी, आमचे कर्मचारी फील्डमध्ये आहे, ते कुठल्याही एरिया असो तिथे आम्ही जातोय. आज सकाळी जसं सांगण्यात आलं आपल्या ॲडिशनल CP साहेबांनी की मुलांबद्दल एक फार मोठा आणि चांगला कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे मुलींच्या पळण्याचा प्रकार भरपूर होत आहे शहरात किंवा कुठेही जर तुम्ही बघितलं, 18ची झाली मग किंवा 17ची झालेली 18ची होऊन राहिलेली आहे, पळून जातात. कारण याचे वेगवेगळे आहे आणि भरपूर कारण आहे, परंतु त्या मुलीवर काय होणार आहे नंतर त्याला कळत नाही, त्याला माहिती नसतं. ते आई वडील आहे किंवा परिवार सगळा उद्ध्वस्त होऊन जातो. आपण तो जो आहे किडनॅपिंगचा केस दाखल करतो आणि ते आम्ही पण त्याच्यात कामामध्ये गुंतून जातो. परंतु हे आपण कसे थांबू शकतोय याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आजची जी आपली मीटिंग इथे होते त्याचा पण हाच हेतू आहे की तुमच्यावर कुठलीही प्रकारची अडचण यायला नको आणि अगोदरच आपण कसे त्याच्या समाधान करू शकतो यासाठी आपण आज इथे भेटतोय. आणि आपली सगळ्यांची एनर्जी बघून, ऊर्जा बघून खूप आनंद होतोय की उद्या आपण ज्यावेळेस तिथे बसणार तुमच्यामध्ये कुठेतरी, तर आमची पण एनर्जी तशीच राहिली पाहिजे. आणि आज मला अजून एक आनंद होतोय की माझे आई वडील इथे आलेले आहे. माझे वडील आहे, त्यांची वय सध्या 87 वर्ष आहे आणि आई आहे माझी, तर ते दिल्लीला असतात. आता माझे इथे आलेले आहे नागपूरला आणि तेही पोलीस खात्यात होते आणि ते ASI म्हणून दाखल झाले होते पोलीस खात्यामध्ये. आज नंतर ते DCP म्हणून रिटायर झाले. माझी आई आहे आणि हे तुमचं रिप्रेझेंटेशन करताय. मला माहीत नव्हती की त्यांना इथे बसवणार आहे. ते मी सांगितलं होतं इथे कुठेतरी बसवा, ते पण ऐकतील की आम्ही व्यवस्थित काम करतोय की नाही आणि बघतील की आमचं काम व्यवस्थित चालू आहे की नाही, कोणावर अन्याय तो होत नाही आहे. याच्यासाठी मी त्यांना एक मॉनिटर म्हणून किंवा बघण्यासाठी इथे बोलवला होता. तर हे खूप आनंद होतोय आपल्या सगळ्यांना बघून. आपण सगळे मिळून अजून चांगलं काम कसे करू शकतोय या शहरामध्ये, हे आपण करू, करत राहू. कुठल्या प्रकारची शंका तुमच्या मनात राहिली नाही पाहिजे. ही पोलीस तुमच्यासाठी आहे, तुमचे रक्षणासाठी आहे. तर मी एवढा मी तुम्हाला सांगू शकतोय, चुका होऊ शकतोय, कारण कुठलाही डिपार्टमेंट असो, कोणीही असो, काही चूक किंवा असे माणूस हे डिपार्टमेंटमध्ये असू शकतात, परंतु माझी जी इथे टीम बसलेली आहे, हे टीम एकदम प्रामाणिक आहे आणि हे तुमची सेफ्टीसाठी काम करते, एवढा मी ठाम मताने सांगू शकतोय. आणि असंच आम्ही काम करत राहणार. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आप ऐसे ही खुश रहें और आनंदित रहें और कोई भी किसी भी तरह की कोई शंका आपके मन में नहीं रहनी चाहिए. आप सब जो है कभी भी किसी तरह की अगर हमसे कोई भी आपको शिकायत है तो ज़रूर आइए. मेरे DCP यहाँ पे हैं, इनसे भी मैं बोलना चाहूँगा कि महीने में कभी इस तरह की एक सीनियर सिटीजन्स के लिए आप एक बैठक लेते रहें, जिसमें सीनियर सिटीजन आपके एरिया में जो हैं उनसे मिलें, उनकी क्या तकलीफ है उसके बारे में सुने और आप भी जो है टेंशन फ्री रहें सब लोग. थोड़ी मोटी प्रॉब्लम तो सबके साथ में होती है, कुछ बीमारी जो है एज के साथ में होती रहती है. आप हौसला मत छोड़िए, आप जो है काम उसमें रहें और खुशी रहें. सबके बच्चे थोड़े 19-20 होते हैं, उनको भी संभाल के लें, थोड़ा सा समझें उनको भी, उनकी क्या प्रॉब्लम है, वो क्या स्ट्रेस है. आपके टाइम पे अलग टाइप की स्ट्रेस होती थी, आज अलग टाइप की स्ट्रेस है. उनसे बोलिए, उनको भी समझिए, काय झालेलं आहे तुला आज, का तू इतका निराश दिसतोय, काय झालेलं आहे. किंवा तुमची सून असतील तर त्यालाही विचारा. सगळी सुना खराब नसतात आणि त्यांच्याशी तुम्ही बोलत राहा. मुलेही ते चांगले असतात. तर ये सबसे आप करते रहें, बात करते रहें और जो आपके ग्रैंड चिल्ड्रन हैं उनसे भी आप मिले, उनसे भी बात करें, खुश रहें. ये आज का उद्देश्य होना चाहिए. आप सभी को ढेर सारी शुभकामनाएं. Thank you.
सीनियर सिटीजन की सेवा कर रहा हूँ और मैं आजकल प्रेसिडेंट हूँ सीनियर सिटीजन वेलफेयर एसोसिएशन का। मैं थोड़ा सा अपने वहाँ के बारे में बताऊँ. हमारी ये जो संस्था है, 4000 मेंबर है और हमें गवर्नमेंट ने एक कम्युनिटी सेंटर दिया हुआ है, जिसमें हम काम करते हैं. सबसे पहले हमें ज़रूरत है स्वास्थ्य की, बाकी चीज़ तो होती रहती है, क्योंकि आजकल सबसे बड़ा मुश्किल ये हो रहा है कि बच्चे हमारे बाहर हैं मोस्टली. दिल्ली में तो हमारे जितने भी सीनियर सिटीजन हैं, अब हम बुजुर्ग हो गए, मेरी भी 87 एज है, तो बड़ा आदमी को वो होता है, आप खुश रहने की कोशिश करें, तो आप मिलकर इकट्ठा रहें और घर पर प्रोटेक्शन अपनी रखें.
महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवसाचा जो सप्ताह 2 <clears throat> जानेवारीपासून सुरू झालेला आहे, 2 जानेवारीपासून 8 जानेवारीपर्यंत नागपूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या नागरिकांसाठी कार्यक्रमांचं आयोजन माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तरुण असतील, युवक असतील, बालक असतील, सर्व घटकांसाठी असे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी आमचं पोलीस दल राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सरांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा घेण्याचं ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. यापूर्वी एक जे लँड ग्रॅबर आहेत, म्हणजे जे भूमाफिया आहेत, अशा लोकांचा एक सरांनी प्रोग्राम घेतला होता. म्हणजे एखाद्या नागरिकाला जर काही तक्रार असेल तर तो स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि स्वतःची तक्रार देतो. परंतु सरांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे की वेगवेगळे जे तक्रारचे जे ग्रुप्स आहेत त्यांना या ठिकाणी बोलवलं जातं. त्याचबरोबर आमचे सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा सर बोलवतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या तक्रारी ऐकून घेऊन त्यातून मार्ग काढला जातो. अशा प्रकारचे एक ॲडव्हान्स पोलिसिंग सरांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला मूळ संकल्पना असणारे आमचे CP sir या ठिकाणी उपस्थित राहिले, सरांचं मी धन्यवाद मानतो. त्याचबरोबर सरांचे आई वडील सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. नागपूर पोलीस आयुक्तालयामार्फत त्या दोघांचा धन्यवाद मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे जॉईंट CP sir Nisar Tamboli सरांचा सुद्धा आभार व्यक्त करतो. ॲडिशनल CP sir Pramod Shewale sir उपस्थित राहिलेले आहेत, शिवाजी राठोड सर उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाची मूळची संकल्पना राबवण्यासाठी विशेष प्रयत्न केलेले आमचे ॲडिशनल CP sir crime sir Sanjay Patil सरांचा सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. ज्येष्ठ नागरिक कायद्यानुसार जी रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे, SDM sir Suresh Bagade sir या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले आणि आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. सरांचं सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. कार्यक्रमाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ॲडव्होकेट मनीष गुप्ता सरांनी या कायद्याविषयी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर त्यांची टीम सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे. त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आमचे सिनियर PI सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचा आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व पोलीस अधिकारी, SDM, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आणि ॲडव्होकेट यांना सर्वांना एकाच मंचावर आणण्यासाठी हा जो कार्यक्रम आज केला, याच्यामध्ये विशेष प्रयत्न पोलीस निरीक्षक सुर्वे मॅडमनी केलेले आहेत आणि त्यांच्या टीमनं केलेले आहेत. त्यांचं सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो.